पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर. पायाभूत विकासाच्या बाबतीत आज महाराष्ट्र देशात अग्रणी स्थानावर आहे. माननीय एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीमुळे आणि सुनियोजित प्रकल्पांमुळे महाराष्ट्राच्या प्रगतीचा आलेख उंचावत जात आहे. त्यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक अतिशय पोषक वातावरण निर्माण केलं आहे. विविध पायाभूत सुविधांचं जाळं आज महाराष्ट्रभर निर्माण करण्यात आलं आहे. राज्यातील असाच एक विराट प्रकल्प म्हणजे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. तब्बल 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग मुंबई ते नागपूर दरम्यान 10 जिल्ह्यांना जोडतो. या महामार्गामुळे राज्यातील अनेक महत्त्वाच्या शहरांदरम्यान दळणवळणास गती मिळाली आहे. राज्यातील शहरांमध्ये मेट्रो सुविधांचं अतिशय सुदृढ जाळं निर्माण होत आहे. मुंबई महानगर क्षेत्रासह पुणे व नागपूर सारख्या मुख्य शहरांमध्ये 449 किलोमीटर लांबीची अतिशय प्रगत मेट्रो व्यवस्था निर्माण होत आहे. मुंबईतील भुयारी मेट्रो मार्गिका म्हणजेच ॲक्वा लाईनचा टप्पा 1 जनतेच्या वापरासाठी खुला करण्यात आला आहे. यानं मुंबईतील अंतर्गत प्रवासाला अधिक चालना मिळाली आहे. एवढंच नव्हे तर मेट्रोच्या जाळ्याचा विचार करता महाराष्ट्र हे देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनलं आहे. मुंबईच्या पश्चिम किनारपट्टीलगत उभारण्यात आलेल्या धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज दक्षिण मुंबई किनारी रस्ता प्रकल्पानं मुंबईचा एकूणच कायापालट होणार आहे. हा मार्ग मुंबईला दक्षिण उत्तर जोडण्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तसंच ह्या प्रकल्पात जमिनी खालून जाणाऱ्या कोस्टल रोडचा सुद्धा समावेश आहे. या रस्त्याचा पुढे पालघर जिल्ह्यापर्यंत विस्तार करण्यात येणार आहे. मुंबई आणि नवी मुंबई या जिल्ह्यांना जोडणारा अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हा एक प्रमुख प्रकल्प आहे. तब्बल 21.8 किलोमीटर लांबीचा हा सागरी सेतू भारतातील सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू आहे. या प्रकल्पामुळे मुंबई व नवी मुंबई दरम्यानच्या प्रवासासाठी लागणारा वेळ काही मिनिटांवर आला आहे. पालघर जिल्ह्यात सुद्धा झपाट्यानं वाढणारी लोकसंख्या पाहता आणि गुजरात सीमेलगत असलेल्या या जिल्ह्याचं महत्त्व लक्षात घेता पालघर येथे नवीन एअरपोर्ट निर्माण करण्यात येणार आहे. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी असल्यानं मुंबईतील धारावी हा विभाग देशभरात कायमच चर्चेचा विषय राहिला आहे. ह्याच धारावी विभागाला एक नवी ओळख मिळवून देण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र सरकारनं धारावी पुनर्विकास प्रकल्प हाती घेतला आहे. या प्रकल्पांतर्गत धारावीतील सर्व पात्र आणि अपात्र रहिवाशांचं पुनर्वसन होणार आहे. ठाणे व मुंबई उपनगरातील प्रवास अधिक सोयीस्कर करण्याच्या हेतूनं ठाणे बोरिवली टनेलची निर्मिती करण्यात येणार आहे. तसंच गोरेगाव व मुलुंड दरम्यान तयार करण्यात येत असलेल्या टनेलचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. या प्रकल्पांमुळे अंधेरी कुर्ला रोड आणि घोडबंदर रोड सारख्या इंटरपासवरील वाहतुकीचा भार कमी होण्यास मदत होणार आहे. तसंच राज्यात 2 वर्षात 23,886 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सुधारणा करण्याचं काम हातात घेण्यात आलं व आतापर्यंत 1054 पुलांचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं आहे. महाराष्ट्र सरकारकडून एकूण 5000 किलोमीटरचे एक्सप्रेस कंट्रोल महामार्ग तयार करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. याशिवाय मुंबई पुणे मिसिंग लिंक, पुणे रिंग रोड, ठाणे अंतर्गत मेट्रो, विरार ते अलिबाग multi module corridor, Konkan expressway, Rewas ते सिंधुदुर्ग कोस्टल रोड ही कामं प्रगतीपथावर आहेत. मध्य मुंबईतील छेडानगर जंक्शन ते ठाणे दरम्यान पूर्व द्रुतगती मार्गाचा विस्तार करण्यात येणार असून शिरूर ते संभाजीनगर येथे नवीन ग्रीनफील्ड मार्गास मंजुरी देण्यात आली आहे. आज महाराष्ट्र राज्यात एकूण 8 लाख कोटींची विकास कामं प्रगतीपथावर आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रानं परिवर्तनाची वाट निवडली आहे. हा प्रगतीचा वेग असाच कायम ठेवण्यासाठी न भूतो न भविष्यती असा महाराष्ट्र घडवणाऱ्या महायुती सरकारला येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रात पुन्हा बहुमतानं निवडून आणणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुतीच. म्हणूनच 20 नोव्हेंबरला धनुष्यबाणासमोरील बटण दाबूया. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.